प्रसन्नम कर्तु यतिष्ठे। गर्भिणी को स्वस्थ और प्रसन्न रखने के लिए प्रयत्न करेंगे। ओम मनोमालिन्यम चरिष्यामि। परिवार में कलह और मनोमालिन्य।
ज्योति कलश यात्रा जी आज मलकापूरमध्ये आलेली होती, त्या ज्योति कलश यात्रेसोबत हे सर्व मान्यवर महाराज लोक आलेले होते. यांनी चांगली पूजा केली मलकापूरमध्ये. हे पहा, हरिद्वार येथून ज्योति कलश यात्रा ही मलकापूरमध्ये कैलास ठोसर यांच्या घरी आली होती. यांची आता पूजा झालेली आहे.
आणि एक 5 कुंडी कार्यक्रमाचं आयोजन केलं.
आपण यांच्याकडून याच्याबद्दल माहिती घेऊ. काका, हे ज्योतीबद्दल माहिती सांगा आम्हाला जराशी.
ही ज्योति कलश यात्रा 100 वर्ष पूर्ण झाले अखंड याला.
या ज्योतीला का?
हां, 100 वर्ष पूर्ण झाले. त्यांचं शताब्दी वर्ष पूर्ण भारतामध्ये काही 25 देशामध्ये पण ते कार्यक्रम चालू आहे.
हां हां
तर आपली जी भारतीय संस्कृती आहे तिचा प्रचार प्रसार आहे आणि ऋषीमुनीची जी आपली संस्कृती ती आधीची त्याच्याबद्दल घराघरामध्ये हे संस्कृती गेली पाहिजे.
हां हां बर, ह्या हंडीमध्ये काय विषय काका?
याच्यामध्ये 24 तीर्थाचे जल आहे.
हां हां 2400 तीर्थाचे जल या हंडीमध्ये.
24 तीर्थ. तीर्थाचं जल, हां. हां. हा कलश म्हणतात त्याला.
अरे वा. हां हां, कलश.
कलश. हां.
2400 तीर्थाचे जल या कलशामध्ये दर्शन घेऊन घ्या.
आणि या या हां.
सर्वांना या ज्योतीचे दर्शन घेऊन घ्या.
आणि या ऋषीने यांनी श्रीराम शर्मा आचार्यांचे जे गुरु आहे, त्यांनी 24 वर्ष 24-24 वर्षाची तपश्चर्या केलेली आहे.
हां हां हो का?
पुरस्चरण केलेली आहे. 24 त्याच्या कसं केलं?
हां हां
24 काळ्या गायला जवगव चारून ते जवगव शेणामधून धुवून सकाळी एक पोळी खायची फक्त ताकासोबत.
बापरे. हां
म्हणजे इतकी मोठी तपश्चर्या केली आणि 24 3200 पुस्तकं लिहिली त्यांनी. असा एकही विषय नाही ज्यावर त्यांनी साहित्य लिहिलं नाही.
हां हां हे आचार्य ते.
हां, हे आचार्य त्यांचं मूळ गाव आहे आवलखेडा, म्हणजे आग्र्यापासून 25 किलोमीटर.
आवळखेडा.
एक हरिद्वारला तपोभूमीमध्ये एक आश्रम आहे आणि हरिद्वारला एक शांतिकुंज, हरिद्वार म्हणून शांतिकुंज म्हणून एक आश्रम आहे खूप मोठा, जिथं दररोज 10,000 लोक जेवतात.
बर. हां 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 हां. अरे बा.
हां, इतकं मोठं समजा आणि सगळं तुम्हाला निःशुल्क आहे.
हां हां
कोणत्याही प्रकारची फी नाही आकारल्या जाते आणि सगळे संस्कार केले जातात.
बरं बरं.
गर्भसंस्कारापासून अंतिम संस्कारापर्यंत सगळे संस्कार केले जातात फुकट.
हां हां.
सगळी निस्वार्थी सेवा आहे.
बरं.
आणि आता तुमचं हे नांदुरा गिंदुरा, नांदुरा नाही का, आता हा भाग राहिला बुलढाणा जिल्ह्याचा.
आता कुठं चालले तुम्ही या यात्रा घेऊन? हां हां एक महिना ही बुलढाणा जिल्ह्यात आहे का तुम्ही?
आता अजून एक महिना आहे. बुलढाणा जिल्ह्यामध्ये आहे.
हां हां
कारण बुलढाणा जिल्हा खूप मोठा आहे. हे म्हणजे आता तुमचं काही नांदुरा आहे, नंतर जळगाव, जामोद, आणखी 2-3 जिल्हे तालुके राहिले.
हां हां बरं, बुलढाणा शहर झालं का आमचं?
बुलढाणा शहर झालं. बुलढाणा शहरामध्ये अगदी एक उत्तम सहकार्य मिळालं, खूप चांगल्या प्रकारे काढलं.
बरं बरं.
एकदम खूप सहकार्य मिळालं होतं आणि प्रत्येक ठिकाणी लोकांनी खूप उत्साह दाखवला. आज काळाची गरज आहे. हे आपल्या सनातन संस्कृती प्रचार प्रसारासाठी काळाची गरज आहे. नवीन पिढी आपल्या हाती लागणार नाही.
धन्यवाद काका. हे घ्या, ज्यांनी ज्योती कलश ज्योतीचं या दर्शन घेतलं नसेल त्यांनी या ज्योतीचं दर्शन घेऊन घ्या, तसंच या कलशाचेही दर्शन घ्या. हर हर महादेव.
हर हर महादेव.